नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 2, मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 47, मीन्स 47. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू गणित गुणाकार. हा आपण अगोदरच्या भागामध्ये पाहिला होता, तर या भागामध्ये देखील गुणाकाराची वेगळी पद्धत, गुणाकार हा वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो या ठिकाणी सांगितलेला आहे. तर आपण पाहू इथे वस्तू रूपात, बेरीज रूपात, किती वेळा, किती पट, गुणाकार रूप, एकूण वस्तू. आता या ठिकाणी फुले आहेत, 2 2 2 फुले किती वेळा आहेत? 5 वेळा आलेले आहेत. 2 अधिक 2 अधिक 2 हे 5 वेळा केलेलं आहे, 2 5 वेळा. इथे किती पट? 2ची 5 पट, म्हणून इथे 2ची 5 पट लिहिलेलं आहे. गुणाकार रूप 2 गुणिले 5, एकूण बेपंचे 10, 10 वस्तू. इथे टोप्या दिलेल्या आहेत, 5 5 टोप्या 2 वेळा आहेत. 5 अधिक 5, 5 2 वेळा, 5ची 2 पट. इथे 5 2 वेळा लिहू, 5ची 2 पट किंवा दुप्पट. गुणाकार रूप कसे लिहायचे? 5 गुणिले 2, 5 दुने 10. आता इथे खडू दिलेले आहेत, 3 3 खडू किती वेळा आहेत? 1 2 3 4 5, 5 वेळा 3 3 खडू. 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 अधिक 3 5 वेळा करायचे आहे, म्हणजे 3ची 3 5 वेळा, 3 5 वेळा, 3ची 5 पट असे लिहायचे आहे. त्यानंतर 3 गुणिले 5, 3 5 15, 15 वस्तू, 15 खडू. आता या पुढच्या चित्रामध्ये मणी दिलेले आहेत. एकूण किती मणी आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 मणी 3 वेळा आहेत. 10 अधिक 10 अधिक 10 3 वेळा करायचे,
म्हणजे 10 अधिक 10 अधिक 10,
10 3 वेळा, 10ची 3 पट किंवा तिप्पट. 10 गुणिले 3, 10 त्रिक 30, 30 मणी. तर या ठिकाणी पेरू आहेत, 1 2 3 4, 4 पेरू किती वेळा? 1 2 3 4 5 6 वेळा. 4 पेरू 6 वेळा म्हणजे 4 अधिक 4 अधिक 6 वेळा करायचे. 4 6 वेळा म्हणजे 4ची 6 पट.
म्हणजे 4 गुणिले 6, 4 6 24. आता इथे प्रत्येक टोपलीत 10 10 काड्या आहेत. अशा किती टोपल्या आहेत? 6 टोपल्या आहेत. 10 गुणिले 10 अधिक 10 अधिक किती वेळा करायचे? 6 वेळा. 10 6 वेळा.
10ची 6 पट म्हणजे 10 गुणिले 6, 10 6 60 म्हणजे एकूण 60 काड्या. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने
किती वेळा, किती पट, गुणाकार पद्धत, बेरीज रूप, किती वस्तू हे सगळं पाहिलेलं आहे. आता इथे दिलेला आहे 6चा पाढा. तर 6चा पाढा चित्ररूपात अंकी अक्षरी कसा लिहायचा इथे आपण पाहू. 6 एक एक वेळा म्हणजे 6 गुणिले 1 बरोबर 6, 6 एके 6, 6 दोन वेळा 6 दुने 12, 6 तीन वेळा 6 त्रिक 18, 6 चार वेळा 6 चौक 24, 6 पाच वेळा 6 पाचे 30, 6 6 वेळा 6 6 36, 6 6 36, 6 7 वेळा 1 2 3 4 5 6 7, 6 7 वेळा 6 7 42, 6 1 2 3 4 5 6 7 8, 6 8 वेळा 6 8 48, 1 2 3 4 5 6 7 8 9, 6 9 वेळा 6 9 54, 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10, 6 10 वेळा 6 10 60. आता हा पाढा आपण पुन्हा एकदा म्हणू. 6 1 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ते 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने या ठिकाणी जसा 6चा पाढा लिहिलेला आहे तसा तुम्ही इतर पाढे लिहायचे आहेत, म्हणजे तुमचा सराव होईल.
समजलं बालमित्रांनो?